कांद्याची सगळी क्रीम कांद्याची आहे. चिकडी उद्या सोडायचं नाही, चापून धरायचं.
तू आत ते नळीच्या हा बघून आणल्या त्या. आणि ते मोठी ते नळीच्या होतं की नाही, त्या अंगावर माझ्या आल्या काय खपल्या नाही तर अक्षरशः
बाबा अशी दारावर
कांदा लसूण मसाला सगळं कांद्याच आहे आज.
10,000 रुपये कमी करून.
सगळं कांदा
आणि ह्यात मला मिळाली ती फक्त 8 mm दोरीची आहे, 10 mmची
इथं कांदा आहे, ह्यात कांदा आहे, त्यात चटणी सुद्धा कांद्याची.
कांदा कांदा
ही 12 mm, 10 mm,
मटण राहून द्या, कांदाच घालतात.
सगळ्या यंदाच.
ही 8 mm आहे.
आचार्य कसला रे तू? सगळं निम्म निम्म मारत सांगितलं.
हे काय सांग मला, हे काय सांग.
हा तुला सांगतो.
तर आज सकाळी नाश्ता करून आपल्याला जायचं दुकानात, कारण दुकानात आपलं आज जेवणाचं नियोजन आहे. तर आम्ही राहिलेला भात आणि सोबत लाडू खाऊन जायचं होतं आपल्याला दुकानात, पण 10:30 वाजता जायचं होतं आपल्याला मटण घेऊन, म्हणजेच कोंबडीचं गावरान हो. गेलो, घेतलं एकदाचं पार्सल, निघालो बघा. तोपर्यंत अनिलदा म्हटलं आमचं दुकानातनं जायचं आहे आपल्याला ऑर्डर घेऊन, सोबत जाण्या म्हटलं पाणी.
आणि एकदम जार भरून आणलाय भावान. सकाळ सकाळी जाऊन 5 रुपये नुकसान गेलाय. आता आपलं chicken वाट बघतोय.
मटेरियल टाकून आल्यानंतर भावानं भरलं तोपर्यंत सिमेंट, कारण त्याला जायचं होतं परत आणि ऑर्डर घेऊन, त्यानंतर जेवण करणार. आला एकदाचा मटेरियल टाकून आणि चालू केलं बघा जेवणाला.
बघा आल्याच्या पत्ते
आचारी अनिल वायकुस परफेक्ट.
चांगला यायला लागेल.
काय काय टाकले रेसिपी चांगल्या असत्या. गावरान chicken.
थोडंसं मीठ आणि तडका
हा
टाकलाय.
आप भी बना के देता है
अभी बना के देता है.
2 मिनिट.
अब्बी बना के देता म्हणून म्हणून वाजले आता 12. कवा ते जेवण आवरते कवा जेवते झाले, काय खरं नव्ह.
गावना कुठं काय काय टाकालाय? ते काय एरिया टाकलायस काय?
नेट नेट
दोन दोन शेकड्या नाद करती काय?
आपण शेवटी टाका. मालकांची बिर्याणी देवा.
डॉक्टरने आरोग्य दिलाय ते तेव्हा काय.
इकडं दुकानात आहे आणि आज उद्यापासून श्रावण चालू होणार आहे, तर तो उद्यापासून मटण बंद करणार म्हण. किती दिवस? आज इकडे पराठे, कांदा, कोथमीर.
काय जवण्याला काम लागते म्हणून जाऊन मोबाईल आले आम्हाला नाही होणार.
तर मला म्हणते काम लागते म्हणून मोबाईल घेऊन आला.
इकडं आता गरम पाणी टाकून ठेवलेलं आहे. आज गडबडीत दडबड दोन दोन शेगड्या.
मला हे काय कसली चटणी टाकली आज? टाक बाप्पा, किती नकोस.
नाही काय लई पडली.
आहे घातली ले पडली म्हणून टाकलं त्यानं सगळं. लावणार आहे बोंबला ह्यो आज. नाद करते काय मसाला काय कोळी करून आणलाय?
भांड भांड टाकते बघ खाली.
काय कोळी करून आणलाय?
अंदरा घाल्या, अंदरा घाल उली जरा गिरवी उली.
केवढ्याला आहे हो?
100 रुपयाला.
ब
बस बस, राहून दे राहायला. लय काय करणार तुला? बस तेवढा. अरे कसा लागली तर आणि केवढा राहतोय बघ.
बस तुला रस्त्याला पाहिजे की.
घाल दोन्हीच नाही, दोन्हीच नाही तुझा रस्ता.
सगळं चालू आहे.
जरा घाल. बरं घाल ना सगळं.
नाही कसं काय ठेवणार आहे?
नाही घाल, पाणी राहिले.
पोळी नाही खाऊ.
हो.
अजून नाही घेत
अरे लवकर का चालू व्हायला?
ते काय श्रावण सपायचा म्हणतात काय?
आता तव्यातच थांबतो काम.
अजून सपाटा चालू व्हायचा अजून.
आता सपायचा आहे ना चार.
काय जोडीदार दाखवा की.
ये लवकर मग आता.
श्रावण चालू होणार आहे आणि मालक म्हणते श्रावण सपाजा वाटते. काय नवच विषय नाही.
मग
बरोबर मला बसवते.
बस बस बस, जाऊन द्या. ते काय प्यायला होता एवढं एवढं पाणी आहे, धावण्या पाणी होतं.
280 रुपये किलो
माझ्याकडे वत म्हणलं.
अरे तर म्हणजे काय सगळं तांबे होतोस.
सोलापुरी हे करूया.
तरंगा लागल्या परत.
हे रोट्या त्यात मिक्स करून टाकायच्या. लिंबू
त्याला जास्त
लिंबू.
भरी व्हायची मिरची, भरी व्हायची खाली खाली शेणावर कडी
आणि लसण टाकतेच विषय. कांदा.
कांद्याची सगळी करी कांद्याची आहे, चिकडी उद्या सोडायचं नाही, चापून धरायचं.
त्या आत ते नळीसारखी असते की नाही, ते नाही बघ. हा बघून आणल्या त्या. आणि ते मोती ते नळीसारखं होतं की नाही, त्या अंगावर माझ्या आल्या काय खपल्या नाही तर अक्षरशः
बाबा अशी दारावर
कांदा लसूण मसाला सगळं कांद्याच आहे आज.
किती किलो 10,000 रुपये कमी करून
सगळं कांदा
आणि आत मला मिळाली ती फक्त 8 mm दोरीची आहे, 10 mm
इथं कांदा आहे, ह्यात कांदा आहे, त्यात चटणी सुद्धा कांद्याची.
8 mm दोरीची आहे,
कांदा कांदा
मटण राहून द्या, कांदाच घालतात.
12 mm, 10 mm,
सगळ्या यंदाच.
ती 8 mm आहे.
असा घ्यायचा ना वरच्या अंगानं असा आडवा मारायचा, बारीक करायचा
आता ते लावायचं.
नाही नाही, नुसतं लांबडा खायला
लांबडा खायला आणि त्यात टाकाय
टाकाय नाही सगळं काय कांदाच घालतो काय काय.
निस्ता कांदा नाद करते काय मग खायला काय नुसता आडवा उभा चालते की बारकी आहे इथं आता बरोबर.
माझी 5 रुपये, 260 रुपये किलो, 280 रुपये किलोला ये घालू.
उससे बोलते बिझनेस. 260 ला होतं, 280 लावलं, 270 ला विकलं. म्हणजे 5 रुपये तोटा होता, तिथं 10 रुपये मालक करू काय नाद कोण. खा की खा, मात्र खा खा, कांदा खा, तुला कांद्याची गरज आहे.
हिरवी कांद्याची, कांद्या आला, कांदा लसणाची चटणी आहे, कांदा खायला बी सगळं कांदा. आज संध्याकाळी चिकडी दाराव. बोलू काय?
कडकडीत.
हा. हा तिच्या कडलं तिथं काय काय ह्याच्यात वाढायला पाणी नितळून वाढ की रे जाऊन या.
जरा नाही, असला आचार असतो बे.
नितळून काढाय असते का काढाला.
आचार कसला रे तू? सगळं निम्म निम्म मारत हा.
हे काय सांग मला. हे काय सांग.
तुला सांगतो तुला. कोंबडा होता, कोंबडी होती रे.
पेपर वाकण.
ते नाही, हाताने घासायचं, ते काय करायचं?
बा, हे इम्पोर्ट झालेलं chicken आहे काय? जिथे गेलतो आणा तिथलं ना हे दुसरीकडे.
टाकी मटन. टाक मटन. वत हळूहळू. वत सर, वत वत देखाय नाही आपल्याला. उद्या सकाळी आम्हाला सांगायला जायला दोघांनी. हा, ते पाणी संडाची टाकी आहे ती भरायची आणि इकडे कारखान्यातून सोडायची. साहेबांना काल फोन लावला.
खाली पडेल.
कसा झाला रस्सा?
शिष्ट मालका चांगला लागला नाही म्हणून आता चांगला आला. इकडे रे, इकडे लवकर. इकडे वर ये.
कटी घेतला ना.
हा बघ. हा बघ आता झालं खाली.
मस्तपैकी
इकडे घे.
मटन आणि आता हे रस्सा, रस्स्याला तरंग बघ कसला आलाय.
कडक कडक. हा, नाद कराय नाही, नाद करते काय?
आचारी बायकोस व्यवस्थित ठेव, नाही तर शेवटला गोळ करशील. म्हणजे प्यायला लागेल. आणि
ते आपण गोव्याला गेल्यावर नेला असते की.
कसलं?
भाकऱ्या बांधून सरांना.
चला नको.
अशा तऱ्हेने पराठा तयार आहे आता. पराठा बघ
ते
करपशील.
<laughs>
शिजून दे आई घातली ते पराठा.
हे काय रस्त्याला घेऊन आला ते आपलं.
ते तुमचे के तुम्ही गेले ते.
आंबोळीचा आणलाय तो तवा. आंबोळ्या करतो
तुला घरातला आणला मागतो.
केलं बंद बोंबाले.
तुला घरातला आणला हे जळतंय लगेच.
काय घरातला?
तवा.
मग घरातला तर कुठला ते दारातला.
अरे तसा नव्हे.
वापर त्याला.
मग वापर त्याला जाय की हो.
वापर त्याला. तेव्हा भाकरी करतात.
मग
बाबा सगळं वाढ.
तू कुठं आहेस?
ताट कोणाचं ठेवलं नुसतं.
पुण्याला. कितीला सुटणार आहे माझ? बरं. आणि ते करण असला तर करणला फोन लावून.
कडू वाढू ना.
अशा तऱ्हेने जेवण
गटबीट नाही वाढ.
चिकरू दे का?
आज तयार झालेलं आहे. मस्तपैकी तांबडा असा chicken म्हणजेच गावरान chicken आणि पराठे. विषय हार्ड जेवण झालं बघा. खाऊन तर काय बघितले परफेक्ट. आणि हे जेवत जेवत इकडं एकवर एक गरम गरम पराठे करायला बघा. भावाचा विषयच नाही.